या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, M I D C Solapur.
Shri Padmashali ज्ञाती समाज कुलदेव अष्ट चिरंजीव श्री मार्कंडेय महामुनी यांच्या जयंतीनिमित्त मिरवणूक आणि बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. अहमदाबाद श्री पद्मशाली ज्ञाती समाज कुलदेव अष्ट चिरंजीव श्री मार्कंडेय महामुनी यांच्या जयंतीनिमित्त मिरवणूक आणि बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. सर्व जात बांधव या ठिकाणी एकत्र आले असता संपूर्ण गुजरात राज्यातील वि विविध शहरांमधून आणि सर्व समाज संघटना आणि सामाजिक राजकीय नेत्यांकडून सर्व आमंत्रित विशेष पाहुणे आणि बांधवांसह संस्थेचे उद्योगपती, विश्वस्त, मार्गदर्शक चौधरी श्री, महिला आणि युवा गट आणि देणगीदारांचे या कार्यक्रमाला भव्य यशस्वी करण्यासाठी सहकार्य केल्याबद्दल त्यांचे आभार आणि अभिनंदन करण्यात आले. श्री दिनेश मकवानाजी, अहमदाबादचे लोकसभा खासदार, श्री दिनेश सिंह कुशवाह, श्री बापूनगर विधानसभेचे आमदार, श्री गोरधन झडफियाजी, माजी गृहराज्यमंत्री, श्री हिम्मत सिंह पटेलजी, माजी आमदार, श्री तरुण बारोडजी, माजी डी वाय एस पी, श्री जयश्रीबेन दासरीजी, नगरसेवक, श्री सरोजबेन सोलंकी, नगरसेवक, श्री भवानीसिंह शेखावत, इतर भाषा बोलणारे कर्णावती शहर जी यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रम भव्यपणे यशस्वी झाला आणि शुभचिंतकांनी भरला. मिरवणूक, रथ आणि बाईक रॅली, आगमन, स्वागत आणि नाश्ता, महाप्रसाद, छप्पन भोग, भजन आणि कीर्तन. महिला मंडळाने आयोजित केलेल्या कार्यक्रमांमध्ये सतत पाठिंबा आणि सहकार्य केल्याबद्दल आमचे कुलदेव श्री मार्कंडेय महामुनीजी यांना प्रार्थना व नमस्कार.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड एम I D सीच्या मध्यभागी M I D C police चौकीजवळ, अनंतारा लॉनच्या समोर, सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे ए ए सी ब्लॉक, शेड तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, M I D C Solapur. आजच भेट द्या.